बारामती नगरपालिकेसाठी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीने सर्वची सर्व जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकंदरीतच भारतीय जनता पार्टीचे गोविंद देवकाते हे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार असणार आहेत. थोड्याच वेळापूर्वी पत्रकार परिषद देखील आयोजित करण्यात आली होती, याबद्दल त्यांनी अधिकची माहिती दिलेली आहे. परंतु सद्यस्थितीतील ही निवडणूक कशा पद्धतीने लढवणार आहे यासाठी बोलण्यासाठी बारामतीमधील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम गावडे तात्या आहेत, तात्या काय सांगाल, खऱ्या अर्थाने निवडणुकीला सामोरे जात आहे, कशा पद्धतीची रणनीती असणार आहे?
नाही, निवडणुकीची रणनीती आता परिस्थिती अशी की आज हा निवडणुकीतला पहिला दिवस आहे. पहिला दिवस अशा अर्थाने निवडणुकीचे फॉर्म भरायचा शेवटचा दिवस म्हणून आज फॉर्म भरून झाले. फॉर्म भरून झाल्यामध्ये ह्याच्यामध्ये असे आहे की सर्व पार्टीच्या लोकांनी फॉर्म भरले असतील. उद्या त्याची छाननी होईल. 25 तारखेपर्यंत विड्रॉलची वेळ आहे आणि विड्रॉल नंतर मग खऱ्या अर्थानं प्रत्येक पार्टी आपापली स्ट्रॅटेजी ठरवत असते. आम्ही आमच्या पक्षाची ध्येयधोरणं लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा अत्यंत प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहोत. आमच्या पार्टीनं केलेलं काम, आम्हाला भविष्यात करायचं काम, आमच्या उमेदवारांनी केलेलं काम आणि त्याला भविष्यात त्याचं व्हिजन काय आहे, या सगळ्या गोष्टी ह्या आमच्या इलेक्शनचा मूळ बेस असेल आणि ह्याच्यावर आम्ही इलेक्शन लढणार आहोत.
तात्या एकंदरीत 50 वर्षापासून सत्ता आहे, एका बाजूला बलाढ्य शक्ती आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही निवडणूक लढता, कशी पाहता निवडणूक?
ह्याच्यामध्ये तुम्ही बलाढ्य शक्ती वगैरे असं जे म्हणता ना, एक काळ असतो, तुम्हाला सांगतो, मी बॅचलर होतो. 78 साली मी पहिल्या इलेक्शनमध्ये उभा राहिलो. त्यावेळेस ह्या तालुक्याचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या सभापतीला पाडून मी त्यावेळेस निवडून आलो जनता पक्षाच्या तिकिटावर. मग 78 पासून आजपर्यंत मी तालुका बघतोय, त्यामुळं बलाढ्य वगैरे काही नसते. एकदा लोकांनी ठरवलं ही इलेक्शन आम्ही करणार नाही, ही इलेक्शन तो लोक करणार आहेत, मतदार करणार आहेत. त्यामुळं बलाढ्य धनाढ्य वगैरे हे स्टेजवरचे शब्द झाले. ही निवडणूकच मुळी लोक हातात घेणार आहेत. उमेदवार दिले ते आम्ही त्यांच्या घरी जाऊन आणलेले नाही. आज अशी परिस्थिती, एका जागेसाठी 10-10 लोक आले, आम्हाला 9 लोकांना सांगावं लागलं की तुम्हाला थांबावं लागतंय. म्हणजे अशी परिस्थिती की ही लोकांना अपेक्षित आहे निवडणूक.
म्हणजे उमेदवारांची मागणी जास्त होती.
उमेदवारांची मागणी की आमच्याकडे 41 + 1 42 जागा होत्या. जसं समोरच्या पार्टीकडं अनेकांनी मागणी केली तशी आमच्याकडे अनेक लोकांनी मागणी केली होती. आम्हाला काय उमेदवार शोधून आणायची गरज,
काका, राजकीय कारकीर्द तुमची मोठी आहे, अशी परिस्थिती पहिल्यांदाच उद्भवली
अशी परिस्थिती पहिल्यांदा उद्भवली, हे खरं आहे. यापूर्वी बारामती तालुक्यामध्ये अशी परिस्थिती कधी नव्हती.
का उद्भवली असेल?
का उद्भवली तर ते आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की समोरच्या लोकांचं काय जे काय वागणं असेल ते लोकांना मानवत नसेल, भावत नसेल त्यांना. काय त्यांच्या काही उणीवा लोकांना दिसत असतील, त्या उणीवा दूर करण्यासाठी भाजप सक्षम आहे असा लोकांचा विश्वास असेल, त्याच्यामुळं लोकांनी ही भूमिका घेतली असावी.
काय एकंदरीत महायुतीतीलच पक्ष एकामेकीच्या विरोधात ठाकले आहेत, टीका टिप्पणी भारतीय जनता पार्टीमध्ये टीका टिप्पणी न करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. कशा पद्धतीचे तुम्ही मुद्दे मांडणार आहात की जेणेकरून टीका टिप्पणी?
बारामती नगर परिषदेची निवडणूक जी आहे ही आम्ही कुणाच्याही वैयक्तिक आम्ही कधीच टीका भारतीय जनता पक्ष करत नसतो. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहे. विकासाचा जो ह्या ठिकाणी जो फुगा आहे तो फुगा कशासाठी आहे, या ठिकाणी जो विकास झाला असं ते सांगतात, पण त्याच्या पाठीमागची काही गणितं आहेत ती आम्हाला जनतेसमोर सांगायची आहेत आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी वैयक्तिक पातळीवर कुठल्याही प्रकारची टीका न करता ही आम्ही बारामतीच्या जनतेचे खऱ्या अर्थाने जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न समाजासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि या पद्धतीनं बारामतीची ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आम्ही वैयक्तिक टीका किंवा कुठल्या तरी एखाद्या घराण्यावर टीका नाही.
म्हणजे विकास झाला असं सांगतायत ते वेळोवेळी. पंतप्रधान मोदी आले होते त्यावेळेस बारामती स्तुती करण्यात आली, पंकजा मुंडे तुमच्याच नेत्या होत्या त्यावेळेस देखील विकासाची स्तुती करण्यात आली, कसं पाहताय?
गेले 50 वर्ष झालं ह्या बारामतीतली जनता एका कुटुंबाच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. विकास जरी झाला असला असं ते म्हणत असले तरीही त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातल्या सरकारचा निधी, राज्यातल्या सरकारचा निधी, जरी अजित पवार अर्थमंत्री असले तरी अर्थमंत्र्याची फाईल शेवटी मुख्यमंत्र्याकडे जाती. आम्हाला हे जनतेला सांगायचंय की आमचे मुख्यमंत्री हे कुठल्याही प्रकारची बारामतीची अडवणूक करत नाही आणि ह्या विकासामध्ये जो निधी येतो
म्हणजे विकास मान्य आहे तुम्हाला म्हणायचं, विकास झाला भारतीय.
बारामती त्या विकासाच्या पाठीमागचे जे काही त्यांचे आर्थिक गणित आहेत ते आम्हाला जनतेसमोर मांडायचे. आर्थिक गणित जे ते जनतेसमोर मांडायचेत ना. आज ह्या विकास करत असताना जे काही रोडचे कामं झालेली आहेत त्याची प्रत्यक्षात एस्टिमेट कॉस्ट, त्याची प्रत्यक्षात कामाची पद्धत, ह्या सर्व गोष्टी आम्हाला जनतेसमोर मांडायच्या.
नक्कीच आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार गोविंद देवकाते. सर, काय सांगाल, नगराध्यक्षपदाचे उमेदवार तुम्ही चेहरा आहात, कशा पद्धतीचं आव्हान आहे, कसं सामोरे जाणार?
आज खऱ्या अर्थाने तुम्ही सांगितल्याप्रमाणे बारामतीमध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनं सामोरे जाते ही वस्तुस्थिती आहे. आमच्या प्रमुखांनी इथला निर्णय घेतला, वरिष्ठांनी निर्णय घेतला की आपण खऱ्या अर्थाने बारामतीमध्ये सुद्धा ताकद वाढवली पाहिजे आणि त्यासाठी निर्णय झालेला आहे. त्यामुळे बारामतीचे इलेक्शन एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे हे निश्चित आहे. त्यामुळे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे, त्यांना बदल हवा आहे, परिवर्तन हवं आहे. त्यामुळे बारामतीचं मतदार हा खऱ्या अर्थाने ह्यावेळेस क्रांती करण्याच्या मूडमध्ये आहे. गेल्या 2-3 वर्षाभरात तुम्ही बघितलं असेल, लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक यामध्ये बरंच परिणाम झालेला आहे. इथला मतदार बदलत चाललेला आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये चांगली रंगत येईल अशी परिस्थिती आहे.
नक्कीच हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते गोविंद देवकाते यांचा आज नगराध्यक्षपदाचा उमेदवार दाखल झालेला आहे. एकंदरीतच आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि नक्कीच लोक आम्हाला मान्य करतील आणि येणाऱ्या काळात नक्कीच बारामतीचा निकाल हा वेगळा असेल अशी देखील आशा यावेळी बारामतीमधील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. Camera Deepak Kapre, TV9 Marathi, Baramati.
एक
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.